ओके, आजचा विषय तुमच्या लक्षात आलाच असेल. बरेच जण विचारतात की आपलं डाएट जे असतं हे प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळं असतं, तर पावसाळ्यामधला आहार कसा असावा, डाएट कसं असावं, हे मी यावर एक सेपरेट व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे. आपलं एक लाईव्ह सेशन पण त्यावर झालेलं आहे. पण पावसाळ्यामध्ये नक्की वजन कसं कमी करायचं, कारण प्रत्येक सीझन हा weight loss डाएटमध्ये काही वेगळे चेंजेस करावे लागतात किंवा वेट लॉससाठी कसा आहे, जसं आपण म्हणतो की उन्हाळा वेट लॉससाठी बेस्ट आहे, तर तसं पावसाळासुद्धा असं म्हणू शकतो की वेट लॉससाठी चांगला आहे. पण काही टिप्स लक्षात ठेवा आणि या टिप्स फॉलो करून तुम्ही पावसाळ्यामध्ये सुद्धा एका महिन्यामध्ये 4 ते 5 किलोपर्यंत वजन कमी करू शकता. आता टिप्स काय आहेत ते सांगते. त्याआधी काय होतं की पावसाळ्यामध्ये आपला पावसामुळे असेल किंवा बाहेर जाणं आपलं कमी होतं, तर त्यामुळे असेल बऱ्याच लोकांचा एक्सरसाइज हा कमी होतो किंवा हालचाली कमी होतात. आता काय होतं की जिमला जात असो किंवा कुठे बाहेर तुम्ही चालायला जात असाल, असं होतं की अरे पाऊस आला मग नको, तर त्या हालचाली कमी होतात. तर वॉकिंग तुम्ही अगदी पार्किंगमध्ये करू शकता, घरच्या घरी करू शकता, टेरेसवर करू शकता, जिथे तुम्हाला असं वाटेल की नाही मी वॉकिंग करण्यासाठी कम्फर्टेबल आहे. मग त्यासाठी पाऊस आला मग बाहेर कसं जाणार, मग बाहेर गेलं नाही म्हणून बरेच पेशंट सांगतात की बाहेर गेलं पाऊस आला त्यामुळे मग बाहेर जाता आलं नाही, मग वॉकिंग काय झालं नाही किंवा एक्सरसाइज काही झालं नाही. तर असं न करता तुमचं जे काही ॲटलिस्ट घरच्या घरी वॉकिंग असेल तर तेही तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला कोणताही एक्सरसाइज तुम्ही घरी बसून सुद्धा करू शकता, जसं योगा आहे किंवा फ्लोअर एक्सरसाइजेस आहेत तेही तुम्ही करू शकता. आणि आता पुढच्या की आहारामध्ये काय बदल करायचा किंवा काही महत्त्वाच्या डाएट टिप्स सांगते की ज्या फॉलो करून तुम्ही पावसाळ्यामध्ये weight loss अगदी आरामात करू शकता. सगळ्यात पहिली टीप, पावसाळ्यामध्ये युजली काय होतं, आपण पाणी प्यायचं विसरतो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला तहान लागते, आपण पाणी भरपूर पितो, पण पावसाळ्यामध्ये काय होतं की युजलीच बाहेर सगळीकडे बेसिकली हे सगळं पावसाळी वातावरण आणि या ह्याच्यामध्ये आपण पाणी प्यायला विसरतो. तर तसं न करता सीझन कोणताही असो, थंडी असो, पावसाळा असो, कोणताही असो, पण पाणी व्यवस्थित पिणं ॲटलिस्ट 2 ते 2.5 लिटर हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे पहिली टीप की पावसाळ्यामध्ये सुद्धा शरीराला पाण्याची तितकीच गरज असते आणि तुम्हाला जर weight loss करायचा असेल तर पाणी 2 ते 2.5 लिटर तुम्ही घेणं अतिशय आवश्यक आहे. आता त्यामध्ये तुम्हाला अजून काही टिप्स देते की तुम्ही दिवसभरात, आता पावसाळी सीझन आहे तर आपल्याला काहीतरी गरम प्यावंसं वाटतं, तर साध्या पाण्याच्या ऐवजी तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, गरम पाणी घेऊ शकता किंवा मी जे weight loss किंवा fat cutter, belly fat cutter drink सांगते ते आपल्या चॅनलवर तुम्हाला, तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. पावसाळा हा बेस्ट सीझन असतो असे वेगवेगळे फॅट लॉस किंवा weight loss काढे घेण्याचा आणि त्याचा नक्कीच परिणाम आपल्या बॉडीवर होतो आणि वेट आणि पोटाची चरबी तुम्ही फास्ट कमी करू शकता. जसं गरम पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी बडीशेप किंवा थोडेसे जिरे किंवा थोडंसं ओवा हे टाकूनसुद्धा ते पाणी उकळून हा बेस्ट काढा तुम्ही घेऊ शकता. आणि असेच वेगवेगळ्या प्रकारचे काढे मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तेही नक्की बघा. हळदीचा चहा घेऊ शकता. हे सगळं तुम्ही पावसाळ्यामध्ये घेऊ शकता, कारण युज्वली हे सगळे काढे उष्ण असतात, पण पावसाळ्यामध्ये उष्ण पडायची काही तशी काही म्हणजे गरज नसते किंवा तुमच्या बॉडीला थोडीशी उष्णता हवी असते आणि गरम काहीतरी प्यावंसं वाटतं, तर नक्कीच हे काढे तुम्ही पावसाळ्यामध्ये ट्राय करा आणि तुम्हाला त्याचा weight loss आणि फॅट लॉससाठी नक्की उपयोग होईल. तर हे सगळ्याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर दिलेली आहे, त्यामुळे पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि या सगळ्या काढ्यांची रेसिपी घ्या, त्याप्रमाणे करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, एका वेळी एकच काढा घ्या. बरेच लोकांचे मला मेसेजेस येतात की सकाळी हा घेते किंवा रात्री, वजन कमी करण्याचा उत्साह असतो ना, त्यामुळे कसं होतं की सगळं एकाच वेळी करून बघायचं, असं करू नका. तर सगळे काढे एका वेळी घेऊ नका, एका वेळी एकच काढा घ्या, तर उष्णता वाढणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कॉन्स्टिपेशनचा, मूळव्याधीचा किंवा कुठलाही त्रास होणार नाही. अशोक शेळके, तर तुमच्यासाठी हे स्पेशल आहे. तर हे सगळं तुम्ही करू शकता. यानंतर पुढचं म्हणजे पावसाळ्यामध्ये काय होतं की भाज्या चांगल्या येतात पण पालेभाज्या थोड्याशा खराब असतात, तर पालेभाज्या जास्त न खाता फळभाज्यांवर जास्त भर द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही भाज्या कोणत्याही घ्याल तर शक्यतो व्यवस्थित शिजवून घ्या, म्हणजे त्यातले काही बॅक्टेरियाज असतात, काही त्याच्यामध्ये काही खराब असतील भाज्या, तर त्या व्यवस्थित बाजूला करून शिजवल्यानंतर या पचायला हलक्या जातात. एक गोष्ट लक्षात ठेवा, पावसाळ्यामध्ये पचनशक्ती अतिशय स्लो असते, म्हणजे डायजेशन अगदी स्लो असतं आणि म्हणूनच इझिली पोटाला पचेल असंच घ्यायचं. आपण पूर्वी घ्यायचो, आठवतंय तुम्हाला, पारंपरिक आपले आई वडील किंवा आजी आजोबा जे घ्यायची भाताची पेज, त्यामध्ये थोडंसं जिरेपूड घालायची, थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं तूप घालून ते प्यायचं, खूप जास्त नाही. दुसरी गोष्ट, मुगाचं कढण घेऊ शकता, मुगाचं वरण ज्याला आपण म्हणतो ते घेऊ शकता. तिसरी गोष्ट, वेगवेगळी भाज्यांची सूप घेऊ शकता. एकदम बेस्ट यामध्ये हे जे काही सूप आहे हे weight loss करण्यासाठी पावसाळ्यातला एकदम बेस्ट खाणं आहे. तर आपले बरेचसे कमेंट्स पण येत आहेत.
ओके वनिता ताई, अंगामध्ये उष्णता खूप आहे तर काढे चालतील का? येस, मी तोच मुद्दा क्लिअर केला की उष्णता आहे पण तरीसुद्धा हे काढे उष्णच पडतात, म्हणूनच हे पावसाळ्यातच घ्यायचे असतात आणि तुम्ही त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एका वेळी एकच काढा घ्या खूप जास्त प्रमाणात आणि 2-3 काढे एकदम घेऊ नका. संजय दादा, तुम्ही डॉक्टर आहात का? येस, तुम्हाला काही शंका असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर ओके, भाताची पेज रात्री घेऊ शकतो का? येस, नक्कीच घेऊ शकता, पण रोज घेऊ नका आणि ती पोटभरीची घ्यायची नाही आहे हे मात्र लक्षात ठेवा. मी त्यावर एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवणार आहे, कारण भात म्हटलं की आपण काय करतो, weight loss डाएटमध्ये भात अवॉइड करतो, पण ही तुम्ही थोडी घेऊ शकता आणि कधी घेऊ शकता त्यावरही मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. गरम पाणी पिल्याने weight loss होतो का? येस, नक्कीच होतो, पण दिवसभरात तुम्ही 2 ते 3च ग्लास गरम पाणी प्या, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक टिप्सला काहीतरी लिमिट असतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि म्हणूनच काय होतं की तुमचं डायजेशन चांगलं होण्यासाठी तुम्ही सगळं जे काही मी सांगते हे जर प्रमाणात घेतलं तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर भाज्यांचं सूप हे अतिशय चांगलं ऑप्शन आहे पावसाळ्यामध्ये weight loss करण्यासाठी. रात्रीच्या जेवणामध्ये भाज्यांची सूप नक्की घ्या. तुम्ही त्यात लेमन कोरिअंडर, मशरूम सूप, आपलं साधं tomato soup, mix veg soup, veg clear soup, जे नॉनव्हेज खात असतील चिकन क्लिअर सूप किंवा एन नंबर ऑफ सूप तुम्हाला रेसिपीज यूट्यूबवर अवेलेबल आहेत. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यामध्ये साखर किंवा कोणत्याही प्रकारचे ड्रेसिंग्स किंवा असं काही वापरू नका. तुपाची वगैरे फोडणी वरून देऊ नका. या सूपाचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तेही नक्की बघा. तर भाज्या शिजवून घ्या आणि मुगाच्या डाळीची खिचडी जर असेल तर तांदळाचं प्रमाण कमी घ्यायचं, मुगाची डाळ जास्त घ्यायची. हिरवी सालासकट मुगाची डाळसुद्धा घेऊ शकता, आपली पिवळी रेग्युलर डाळसुद्धा मुगाची घेऊ शकता. आणि यामध्ये भाज्या भरपूर घाला, म्हणजे त्या आपोआपच शिजल्या जातात. आणि स्किन ग्लो कशी होईल असं बरेच जण विचारतायत, तर हे सगळं जर तुम्ही घेतलं तर नक्कीच स्किन ग्लो व्हायला मदत होईलच. कारण हे काय आहे की आपलं हे सगळं हेल्दी डाएट असल्यामुळे तुम्हाला यासाठी नक्कीच मदत होईल की वजन तर कमी होईलच, पण स्किनसुद्धा ग्लो होईल, पोट साफ व्हायला सुद्धा मदत होईल. आणि अर्थात तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये आपली रेग्युलर भाजी, आमटी किंवा भाकरी, आता तुम्हाला पावसाळा आहे तर तुम्ही ज्वारीची भाकरी घेऊ शकता, बाजरीची भाकरी घेऊ शकता, ज्यांना उष्ण पडणार नाही अशा लोकांसाठी. अदरवाईज ज्यांना उष्णतेचा त्रास आहे रेग्युलर ज्वारीची भाकरी घेतली तरीसुद्धा चालेल. भाजी, भाकरी, आमटी, यानंतर मी आत्ता जसं म्हणाले तसं की आपले कडधान्य तुम्ही शिजवून घेऊ शकता. फक्त एवढंच की ओके, अजून एक ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी दोन्हीही चांगले आहेत, पण मी यावर सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे नेहाताई, तोही तुम्ही बघा. कारण कसं आहे की तुम्ही जे प्रत्येक प्रश्न विचारताना त्यावर सगळं कन्फ्युजन नको म्हणून हे व्हिडिओ ऑलरेडी आपण डिटेलमध्ये सगळे बनवतो, कारण लाईव्हला पण एक लिमिट असतं, तर तेही तुम्ही नक्की बघा. आणि तुम्ही जर ग्रीन टी घेणार असाल, ब्लॅक कॉफी घेणार असाल, मेक शुअर की त्याचं प्रमाण हे तेवढ्या म्हणजे ते प्रमाणामध्येच घ्या, त्याचा अतिरेक करू नका, नाहीतर मग उष्णता अजून जास्त होते. तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, गरम पाणी घेऊ शकता, हे तर सगळं मी तुम्हाला सांगितलंच. भाज्या, कडधान्य सगळं शिजवून घ्या. शक्यतो पावसाळ्यामध्ये सॅलेड कच्चं खाणं टाळा. काकडी, गाजर हे शक्यतो कच्चं खाऊ नका. डायजेशन ऑलरेडी स्लो असतं आणि म्हणूनच सगळ्या भाज्या सगळं शिजवून घेण्याचा, मुगाची खिचडी, सूप हा एक उत्तम पर्याय आहे. मिक्स डाळींचे डोसे घेऊ शकता, हाही एक उत्तम पर्याय आहे. वरणफळं आपला पारंपरिक पदार्थ, बऱ्याच ठिकाणी चकोल्या म्हणतात, वरणफळं म्हणतात, हे तुम्ही घेऊ शकता. मेथी घालून हा एक उत्तम पर्याय आहे. पालेभाजी घेतलीच तर स्वच्छ निवडून व्यवस्थित धुवून घ्या. जास्त पालेभाज्या वापरायची गरज नाही आहे, पण फळभाज्या वापरल्यात तरीसुद्धा चांगलं आहे. सीजनल फळं घ्या, सफरचंद, डाळिंब, पपई हे तुम्ही घेऊ शकता जिथे तुम्हाला तुमच्या इथे मिळेल. आणि अर्थातच हलका आहार ठेवा, हे पावसाळ्यामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच आता बरेच जण खूप प्रश्न विचारतायत, तर स्किन ग्लो करण्यासाठी मोहित हे खूप जास्त प्रश्न विचारतायत, तर डाएट सगळं आपलं हेल्दीच असतं, त्यामुळे स्किन ग्लो करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि जर डायजेशन वीक असेल तर तुम्ही सगळं शिजवून घ्या आणि खूप छान पद्धतीने तुमचं वजन कमी होऊ शकतं, कारण आपलं सगळं जे काही डाएट असतं हे सगळं हेल्दी असतं, पारंपरिक पदार्थ असतात, कोणतंही फॅट डाएट नसतं. अजून तुम्हाला माहिती हवी असेल डिटेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, त्यावर सगळ्या प्रकारचे व्हिडिओ, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, सगळे व्हिडिओज तुम्हाला डिटेल मिळतील आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आजचं लाईव्ह कसं वाटलं हे मला सांगा आणि पुढच्या शनिवारी भेटूयात अशाच लाईव्हमध्ये एका वेगळ्या विषयासहित. धन्यवाद.